पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेरमध्ये व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटचा चौथा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. त्यानिमित्तानं विद्यार्थ्यांना सायकल वाटप तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला गेला. व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर नामदेवराव गुंजाळ यांनी 4 वर्षांपूर्वी ही संस्था स्थापन करून आज संस्थेचा राज्यभर नावलौकिक होत आहे. या वर्धापन दिन सोहळ्यासाठी यशवंतराव चव्हाण अध्यासन MIT college पुणेचे सचिव योगेश पाटील, विद्या विद्यापीठचे अध्यक्ष doctor Namdevrao Gunjal, doctor Harshvardhan Gunjal, doctor Aishwarya Salve, Vidyatai Gunjal, व्हिजनचे शाखा प्रमुख राहुल कुमार मिश्रा आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर हर्षवर्धन गुंजाळ आणि राहुल कुमार मिश्रा यांनी केलं. यावेळी व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटविषयी संस्थापक डॉक्टर नामदेवराव गुंजाळ यांनी माहिती दिली.
सकाळपासून सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 6पर्यंत म्हणजे एक्स्ट्रा क्लासमध्ये सुद्धा शिक्षकांचं नेहमी आपल्या विद्यार्थ्यांकडं हे अतिशय जातीनं लक्ष असतं. काही प्रॉब्लेम असतील त्या सगळ्या सोल्युशन हे शिक्षक लोक अतिशय मेहनतपूर्वक आपल्या विद्यार्थ्यांसाठी करत असतात. मी सर्व शिक्षकांचं अतोनात मी त्यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खरोखरच माझ्या मुलीला नीट परीक्षेमध्ये 609 पर्यंत मार्क मिळवण्याची त्यांनी धडपड केली. त्यांचं मनापूर्वक मी सर्व शिक्षकांचं त्यांचं त्यानंतर आपल्या व्हिजन कोचिंगचे गुंजाळ सरांचं, त्याचबरोबर सरांचं मी अभिनंदन करतो, मिश्रा सरांचं, आणि या ठिकाणी थांबतो.
त्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक लोन ते पतसंस्थे थ्रू ते करण्यास इच्छुक आहेत. ही सगळ्यात मोठी विद्यार्थ्यांसाठी चांगली बाब आहे. अनेक पालक अडचणीत असतात, परंतु त्यांना वेळेवर पैसे उपलब्ध होत नाही, एखादं पीक निघत नाही, अनेक अडचणी असतात. परंतु ते टप्पे पाडून देऊन त्यांची ती जी योजना आहे त्या संत ज्ञानेश्वर पतसंस्थेत जर गेला तर ती अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ती एक योजना तयार करून देणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आलात, तुमचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतोच, परंतु विजनने अतिशय सुंदर जेवण ठेवलेलं आहे. कार्यक्रम संपल्यानंतर आपण सगळ्यांनी स्नेहभोजन करावं आणि मगच जावं. खरं तर या ठिकाणी माझे खूप जवळचे परममित्र, माझे सुरुवातीपासून माझे बालपणचे मित्र किसन भाऊ असे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं नाव माझ्या मुखात राहून गेलं. ते आज या ठिकाणी कारण त्याला कार्यक्रमाला जायला वेळ नसतो, ते बऱ्याचदा नसतात, पण आमच्या संस्थेच्या सातत्यानं पाठीवर थाप त्यांची असते. आज या ठिकाणी किसन भाऊ आणि त्यांचे परमित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व माझ्यावर, आमच्या संस्थेवर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, मित्रपरिवार आणि विद्यार्थी मित्र, मी पुन्हा एकदा स्वागत करतो.
यावेळी प्रमुख पाहुणे आणि यशवंतराव चव्हाण अध्यासन MIT कॉलेजचे सचिव योगेशजी पाटील यांनी सर्वांना मौलिक मार्गदर्शन केलं, तर व्हिजन कोचिंग इन्स्टिट्यूटच्या कार्यालाही शुभेच्छा दिल्या.
महाराजांच्या जीवनातून नेमकं काय घ्यावं, त्यांच्या जीवनातून निश्चितपणे कोणती दिशा घेतली जावी, विद्यार्थ्यांच्या समोर काय ठेवावं, अशा पद्धतीचे विचार मंथन चाललेलं असतं. परंतु महाराजांच्या जीवनापासून मी जे काही शिकलो किंवा मला जे काही त्यांचा सर्वात आकर्षणाचा मुद्दा वाटला किंवा त्यांच्या जीवनापासून शिकावंसं वाटलं ते तुमच्या पुढे सादर करतो. अफजल खानाचा वध झाला. महाराजांनी दीर्घ प्रयत्नानंतर अफजल खानाचा वध केला आणि महाराज परत प्रतापगडावर परतले. त्या संध्याकाळी महाराजांच्या सर्व सरदारांची, त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांची एक बैठक बसली आणि त्याच्यातल्या एका ज्येष्ठ सहकाऱ्याने महाराजांना कौतुकाने विचारलं, महाराज, हा एवढा अफजल खानासारखा माणूस हा आपण कसा मारला, याचा हा वध कसा केला? काही जणांना अपेक्षा होती की महाराज आता काय आपण मॅनेजमेंट केली किंवा कसं हे केलं, सैन्याची कशी व्यवस्था केली वगैरे अशा वर्णनामध्ये जातील, तपशील सांगतील. महाराज एक गोष्ट जी उद्गारले ती आपल्या सर्वांच्यासाठी फार महत्वाची, सर्वांच्या जीवनासाठी फार महत्वाची आहे. महाराजांनी त्या ज्येष्ठ सरदाराला एवढंच सांगितलं, अफजल खानाचा वध करण्यासाठी मी नियोजन केलं. तर जीवनामध्ये महाराजांपासून जर काय शिकायचं असेल तर नियोजन हा जो शब्द आहे, नियोजन ही जी काही संकल्पना आहे ही विद्यार्थ्यांनाच नाही तर सर्वांसाठी ही अत्यंत महत्वाची बाब आहे. ह्या सर्व शैक्षणिक परिस्थितीचं भान लक्षात ठेवून डॉक्टर नामदेवराव गुंजाळांनी व्हिजन कोचिंग क्लासेसची जी स्थापना केलेली आहे, ही स्थापना हा मला अतिशय महत्त्वाची बाब वाटते. आणि या अर्थाने तुम्ही सर्व पालक आणि तुमचे सर्व विद्यार्थी हे लकी आहात, भाग्यवान आहात, हे मला अधोरेखित करून सांगायचं. इतक्या सांस्कृतिकदृष्ट्या संरक्षित वातावरणामध्ये तुमच्या मुलांना त्यांच्या तारुण्याच्या प्रारंभाच्या काळामध्ये इतकं आधुनिक पद्धतीचं आणि योग्य ते त्यांना जे आवश्यक आहे ते शिक्षण मिळणं ही खरोखरीच भाग्याची गोष्ट आहे. म्हणून डॉक्टर नामदेवरावजी आणि हर्षवर्धनजी या दोघांचंही मी ज्या संस्थांबरोबर काम करतो त्या संस्थांच्या वतीने आणि व्यक्तिशः माझ्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद.
याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार केला गेला. त्याचबरोबर 16 विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप केलं गेलं. याप्रसंगी नाझीम तांबोळी, डेरे स्कूलच्या प्राचार्य रेखा पवार, व्हिजनच्या अकोले शाखेचे प्रमुख महेश सारडा, अविनाश सूर्यवंशी यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं सांस्कृतिक महोत्सवाचंही आयोजन केलं गेलं. विद्यार्थ्यांनी विविध गीतं आणि नृत्य सादर केले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.